हॅलो, नमस्ते. कसं आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज एक यू एसमध्ये राहणारे मुलांना ईमेल पाठवलेला आहे. त्याला तिथे कसं discrimination होते, त्याने एक अनुभव त्याचा लिहिलेला आहे आणि मी काय करू असं पण विचारतोय. त्याचा अनुभव आधी शेअर करते, नंतर आपण ह्याच्याबद्दल बोलूया. हा मुलगा आहे एक तीस वर्षाचा, सॉफ्टवेअरमध्ये काम करतोय. पगार छान आहे, सगळं व्यवस्थित आहे. तो एक दिवस स्टोअरमध्ये गेला, आपल्याला हवं असलेलं शर्ट खरेदी केला. महागातला होता पण त्याला आवडला म्हणताना तो शर्ट खरेदी करून आला आणि घरी येऊन बघितलं की त्याला तर काही फिटिंगला बरोबर वाटेना. म्हणताना त्यांना काय केला, परत द्यायला म्हणून गेला. तसं लगेच ते स्टोअरमधली म्हणजे मॉलमधली मुलगी म्हणाली म्हणे, नाही आहे इंडियन्सनी येदा घेतलेला आम्ही घेणार नाही, because you smell, म्हणजे तुम्हाला वास येतो हा. तुम्ही लोकांनी खरेदी केलेले वस्तू आणि तुमचे घरी नेलेले वस्तू, तुम्ही हात लावलेल्या वस्तू आम्ही परत घेऊन इथे ठेवणार नाही. तो म्हणाला खूप वाईट वाटला मला, मी लिटरली रडलो मॅडम म्हणतोय तो. आणि दुसऱ्या दिवशी त्यांना ऑफिसमध्ये गेल्यावर त्याचे कलिगला, तो तिथलाच होता, अमेरिकन होता, गोरा होता, त्याला बोलला असं असं झालं, मला खूप वाईट वाटलं म्हणून. तर तो म्हणाला असं कसं होऊ शकते, नाही असं होणार नाही, दे चल म्हणाला. त्याच्याकडनं तो शर्ट घेऊन तो ह्यालाही बरोबर घेऊन ते मॉलमध्ये गेला आणि तो शर्ट परत केला. लगेच काही न बोलता त्या मुलींना, का म्हणजे गोऱ्या माणसांना रिटर्न केलेला आहे ना, तो शर्ट घेतली आणि त्यांचे ह्याच्याप्रमाणे बिलाचे पैसे परत केली. हा त्यांना शेअर केलेला अनुभव आहे.
म्हणजे बघा, तो म्हणतो असं प्रत्येक क्षणी आम्हाला हे सोसावं लागते, त्यामुळे मी काय करू मॅडम? हे त्याचं. अहो मी काय सांगणार, मी त्याला म्हटलं तुमचा निर्णय तुम्ही घ्यायचा, शेवटी तुम्ही दोन्ही हे करा, प्लस पॉईंट्स आणि मायनस पॉईंटचं एक कॉलम्स करा म्हटलं. तुम्हाला अमेरिकेत काय काय फायदे मिळतात आणि हे काय काय तोटे आहेत, इन the same way इंडियात आलात की कसं होईल ह्याचं पण तुम्ही सगळं हे करा. आणि त्याच्याशिवाय मला बोलायचं आहे, मी त्यांना पण बोलले थोडक्यात, इंडियात discrimination नाही का? जातीपाती अजूनही पाळतात का नाही लोक? Be frank, no doubt against the law it is a crime, तरी तरी अजूनही आपल्याकडे जातपात तर पाळतोच. एवढंच का, श्रीमंत गरीब वागणूक, डिस्क्रिमिनेटरी वागणूक आपल्याला मिळते का नाही? दिसायला साधे आणि एकदम पॉश, एकत्र जावा, डिस्क्रिमिने discrimination होते का नाही? नक्की होते. एवढेच काय, अजूनही आपल्याकडे अशा संस्था नाही, नोकरी देताना तुमची जात बघतात, ती संस्था त्या जातीच्या लोकांची असली तर तिथे तुम्हाला प्रिफरन्स दिला जातो. चाललेला असते का नाही? हो, discrimination आहे, सगळीकडे discrimination आहे. फक्त त्याचे काय रीती वेगळ्या असतील. तुम्ही श्रीमंत आणि गरीब दोघंही एकत्र कोणाचे तरी तुमचे कॉमन रिलेटिव्सचे घरी जावा, कशी वागणूक असते बघा तुम्ही. अहो हे सगळीकडे असते आणि discrimination केलेला तेवढं जाणवत नाही, तर सोसलेल्या माणसाला खूप जाणवते. अजूनही तुमचं रिलेशन सेम असलं तरी हा फरक केला जातो. मी आमच्या एका मामीनी सांगितलेला त्यांचा पर्सनल म्हणजे गोष्ट सांगते तुम्हाला.
त्या होत्या मुंबईला नायर हॉस्पिटलमध्ये काहीतरी नर्स, साधं. हां, नवरा कुठल्या तरी दुकानात कामाला जात होत्या जात होता आणि ह्या अगदी काय गरीब म्हणता येईल असं. तर त्यांची जाऊ, हां, सख्खी जाऊ रिझर्व्ह बँकेत नोकरीला होते. तिचे मिस्टर पण रिझर्व्ह बँकेतच होते. बघा त्यांचं म्हणजे सेम, हां, दोघंही सख्खे भाऊ, पण दोघांचंही फायनान्शियल स्टेटस वेगवेगळं. एकदा काय झालं, त्यांचे कॉमन रिलेटिव्ह ना, म्हणजे दोघेही सारख्यात ना, जावा जावा रिलेशन सेम आहे, हे ना जेवायला बोलावलं होतं. त्या गेल्या, दोघीही गेल्या एकत्र. मग येताना त्यांची जाऊ म्हणाली, ते येताना हे ना रिटर्न गिफ्ट पाकिटं दिलेली होती. ती म्हणाली कसेही आहेत ह्याचा आपण मोत्याचे दागिने घेऊया. हे वीस वर्षापूर्वीची गोष्ट मी सांगतेय, त्यामुळे तसं ह्या म्हणाल्या नाही माझ्या पाकिटात काही दागिने घेणे एवढे पैसे नाही आहेत. बघा सेम नातं, तरी ते रिझर्व्ह बँकेत असलेले या स्त्रीला दिलेलं पाकिट जड पाकिट होतं आणि ह्या साध्या नर्स आहेत दवाखान्यात, ह्यांची फायनान्शियल परिस्थिती कमी आहे म्हणताना ह्यांना कमी पैसे घालून दिलेलं होतं. हे बघा सेम रिलेशन, दोघींचंही रिलेशन सेम, तरी वागणूक वेगळी. हे काही discrimination नाहीये. त्यामुळे discrimination सगळीकडे आहे, सगळीकडे. फक्त मी सांगितल्यासारखं तिथे तुम्हाला इंडियन्स आणि ते अमेरिकन्स, काळे गोरे असं discrimination असेल आणि आपल्या देशात तर वेगळे टाईपचं असेल. म्हणजे इथे आलात तरी तुम्ही तुम्हाला discrimination होणार नाही असं नाही. कुठे ना कुठे आपल्याला फेस करावं लागते. आणि हे discrimination, तुमची परिस्थिती बदलली, तुम्ही उंच पदावर गेलात, तुमचं पोझिशन बदललं की लोकांचं तुमच्याशी बोलायचं, तुमचा तुम्हाला ट्रीट करायचं सगळं बदलते.
त्यामुळे फक्त discrimination होते इथे असा त्रास होतो म्हणून परत येण्यात अर्थ नाही आहे. तुम्हाला तर discrimination पण फेस करायची ताकद निर्माण करायला पाहिजे. का म्हणजे इंडियात आलं म्हणजे ऑल आर इक्वल हे फक्त आपण वाचतो, हां, पुस्तकात वाचतो रोज आपण we all Indians are equal म्हणून प्लेज घेतो, फक्त तेवढे पुरतं. इन रियालिटी हे सगळ्यांना discrimination सगळीकडे फेस करावं लागते. त्यामुळे काय निर्णय घ्यायचा हा तुम्ही घ्या असं मी त्यांना सांगितलं. आपल्याला काय म्हणायचं आहे ह्याच्याबद्दल किंवा आपले काही अनुभव आहेत का बाकी लोकांबरोबर शेअर करण्यासारखे, तर please let me know. Have a good day.